Hello everyone, कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे ठीक असाल. तर सगळ्यांना सर्वप्रथम जय महाकाली. आणि आता मी बघा ऋतुजाला सोडून आलेले आहे. त्या दिवशीचा मी म्हणजे सेकंड पार्ट बनवते, दुसरा व्हिडिओ बनवते, कारण तो व्हिडिओ खूप मोठा झाला असताना. तर आता मी बघा भाजी तोडायला घेत आहे, कारण स्वयंपाक करायचा आहे लवकरात लवकर. भाजीचं काहीच नव्हतं तर की नाही आता ऋतुजाला सोडून आलं मी, थोडंसं भाजीचं वगैरे घेऊन आलेली आहे घेऊन आलेले आहे. असं बरं नाही आहे, थोडंसं मला बोलायला पण इश्यू होत आहे. तर आज ऋत कोमलची पण तब्येत खूप खराब आहे बरं का, तरी म्हणलं चला थोडीशी मेथीची भाजी बनवते. अजून काय बनवू?
होते ना मेथी.
मेथीच बनवू ना. तर आता बनवते बघा मेथीची भाजी. आणि तुम्ही असेच राहा माझ्यासोबत कंटिन्यू, ठीक आहे. आणि प्लीज प्लीज तुम्ही नाही का बेल आयकॉन बेल आयकॉनच ना की काय,
सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, क्लिक.
आणि आता मी मेथीची भाजी निवडते, तोपर्यंत तुम्ही प्लीज सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, ठीक आहे. आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, म्हणजे जे माझे व्हिडिओ येतील ना ते तुमच्यापर्यंत नक्की पोचतील. कारण आता कसं झालेलं होतं, मी व्हिडिओ टाकायचे बंद केलेलं होतं, डोकं माझं खूपच खराब होतं. <laughs> तर आता कसं होईल माहिती आहे का, तुम्हाला माझा व्हिडिओ आलेला समजणार नाही. तर प्लीज जास्तीत जास्त तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे काय होईल की जो पण माझा व्हिडिओ येईल ना तो सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोचेल, ठीक आहे. तर आता मी निवडते भाजी, तसेच तुम्ही कंटिन्यू राहा माझ्यासोबत.
हो.
म्हणजे कणिक मळून झालेली आहे, भाजी बनलेली आहे. तर आता बघा चाललाय माझा स्वयंपाक. ऋतुजाला परत मला घ्यायला पण जायचं आहे स्वयंपाक करून. आणि आता भाजी पोळी, भाजी नव्हती ना घरात काहीच, तर आता बघा इथे माझी भाजी बनत आहे. आता पोळ्या करते, स्वयंपाक करून ठेवते, परत जाते ऋतुजाला घ्यायला. तर भेटूया आपण थोड्याच वेळामध्ये. तर आम्ही आता दोघीजणी म्हणजे चहा वगैरे आमचा झालेलाच आहे ना, तर आता दोघीजणी मी आणि कोमल ऋतुजा म्हणजे सगळे एकत्रच जेवण करू. आम्हा दोघींना म्हणजे एकटं एकटं जेवायची सवय नाही आहे ना, तर ऋतुजा आल्यावरच आता आम्ही जेवण करू. तर इथे बघा मी तुम्हाला माझा हात दाखवते. हे बघा असं स्वेलिंग येते, असा सुजलेला असतो माझा हात. आणि हाताची मूठच वळत नाही, बोटं ना एवढीच वळतात बरं का, त्याच्या खाली ना हाताची मूठच माझी बनत नाही. अशातच मला सगळी कामं करावी लागतात. तर आता बघा कसं तरी स्वयंपाक केला मी. आज काही मला बिलकुल गाडी चालवता येत नाही आहे. सकाळी मी कशी म्हणजे कशी कशी गाडी चालवणं माझं मला माहीत, लेट झाली होती मी खूपच. आणि आता स्वयंपाक केल्यावर आता मी परत चालली आहे ऋतुजाला घ्यायला. काय करणार, तब्येत खराब असो नाही तर काही असो, जावंच लागतं आहे. कोमल काही इतक्या दूर जाऊ नाही शकणार ना, त्याच्यामुळे मलाच ऋतुजाला घ्यायला जावं लागते. आली हां, कसा गेला पेपर?
हम्म. छान गेला.
छान गेला.
हो, तुला घरी चल सांगते काय काय सोडवलं मी.
अच्छा ठीक, बरं चल ठीक आहे.
हा.
लेट तर नव्हती झाली ना?
नाही, वेळेवरच पोचली होती, फक्त सगळे बसून होते सीटवर.
अच्छा ओके चल. तर आता बघा आली मी घरी आणि आता कर म्हणजे ऋतुजाला आता जेवायला वगैरे देते बघा. घे जेवायला.
हो.
कोमल जेव तू पण. कशी बनली आहे सांगशील भाजी?
हो हो हो. हम्म, मस्त बनला.
चांगली बनली?
छान एकदम.
तू सांग.
हम्म, एक नंबर.
तर या फ्रेंड्स जेवण करायला मेथीची भाजी. आज आम्ही खाली बसलो आहे बरं का. तर तुम्हाला रिझन सांगते आम्ही खाली का नाही बसत. बऱ्याच ताईंनी मला कमेंट केली होती ना की खाली बसून जेवण करत जा. तर कसं होतं मुलांना ब्रेस घालून खाली नाही बसतात, पण तरी पण मी आज जबरदस्तीने खाली बसवले त्यांना. तसं मला पण पलंगावरती बसलेलं नाही आवडत, पण काय करणार, ब्रेस घालून बसता नाहीत ना त्यांना, म्हणून थोडासा इश्यू आहे. आणि कसा गेला पेपर आजचा सांग लवकर.
छान गेला, सोपा आलता.
हो का? काय काय सोडवलं तू?
हम्म. मी सोडवलं उपयोजित लेखन सोडवलं, मी उपयोजित लेखन सोडवलं, व्याकरण सोडवलं, गद्य पद्य आणि निबंध सोडवलं, अजून समास सोडवले आणि प्रयोग सोडवले, पॅरेग्राफ वाचला, डायग्राम पण बनवला, निबंध लिहिला एवढा मोठा.
अजून? हां, अच्छा. हां.
पाण्यात मला जाऊ नाही वाटत आहे.
अच्छा.
हो, खूप काही काही लिहून आली मी, खूप सारं.
हां. हो ना, चांगला गेला शेवटी.
हम्म.
ठीक आहे, बघू आता किती मार्क्स पडतात.
हम्म. हो.
चेक करून घेशील, ठीक आहे, यूट्यूबवरती.
हो. ओके. हम्म. ऑन आहे.
तर आता ऋतुजाचा पेपर आजचा झालेला आहे. आजचा ऋतुजाचा सेकंड पेपर होता बरं का.
हो.
फर्स्ट पेपर तो मी व्हिडिओ बनवला होता, पण मी तो व्हिडिओ मग अपलोड नाही केला. आणि आता मी अशी व्हिडिओ टाकायला लागलेली आहे. बघू आता काय होते. काय विच काय बोलू अजून?
काय बोलते?
काय बोलायचं काय आहे तुला?
I am back, I am back.
सगळ्या काकू सगळ्या काकूंना तुला काय म्हणायचं सांग लवकर.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा.
<laughs> तर म्हणजे आमची पण खूप इच्छा होती की टाकावं.
<laughs>
ऋतुजा पण तुम्हा सगळ्यांना खूप मिस करत होती, म्हणून आता आम्ही परत व्हिडिओ टाकायला सुरू करत आहे, म्हणजे सुरू केलेला आहे. तर असंच व्हिडिओला तुम्ही लाईक करा, शेअर करा. असंच तुम्ही म्हणजे भरभरून प्रेम करता आमच्यावरती हे आम्हाला कळवतं, म्हणूनच आम्ही परत म्हणजे व्हिडिओ टाकायला चालू केलेला आहे. तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. म्हणजे जे काही आमचे प्रॉब्लेम्स आहेत.
जे काही आमचे प्रॉब्लेम आहे तुम्हाला माहीतच आहे. मुलांची ट्रीटमेंट आहे, तर जास्तीत जास्त तुम्ही शेअर कराल, पूर्ण व्हिडिओ बघा, ॲड स्किप नका करू. तर तेवढेच आम्हाला म्हणजे काहीतरी अर्निंग आम्ही करू शकेल की जेणेकरून आम्ही ट्रीटमेंट करू शकू, नाही का. तर चला आता मी इथेच व्हिडिओचा एंड करते. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.
बाय बाय.